राज्याच्या राजकारणात सध्या लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका अमुक, लाडका तमुक या साऱ्यांची जरा जास्तच चर्चा आहे. मग या सगळ्या लाडक्या भावंडांच्या यादीत आपल्या लाडक्या नेत्यांच्या लाडक्या मुलांना विसरून तरी कसं चालेल, नाही का? उगाचच त्यांच्यावरती अन्याय नको. त्यामुळेच आता या लाडक्या मुलांचे लाडके पालक त्यांना आगामी विधानसभेच्या रिंगणात उतरवू पाहत आहेत. थोडक्यात काय तर राज्यातील घराणेशाहीतील नवीन वारसदार आता आमदारकीची दारं ठोठावत आहेत. आतापर्यंतचा इतिहास पाहिला तर महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक नेत्यांची मुलं, जवळचे नातेवाईक त्यांचे वारसदार म्हणून पुढे आलेली आहेत आणि राजकीय पटलावरती स्थिरावलेली सुद्धा आहेत. अगदी त्याचप्रमाणे अगदी काही दिवसांवरती येऊन घातलेल्या विधानसभा निवडणुकीत अशाच काही वारसदारांना संधी मिळू शकते असं सध्या तरी चित्र दिसतंय. गेल्या लोकसभा निवडणुकीत घराणेशाहीचा पार्ट वन आपण सगळ्यांनीच पाहिला. आता विधानसभेत याचा पार्ट टू पाहायला मिळू शकतो. आणि या यादीत नेमके कोणकोणते वारसदार आहेत ज्यांना विधानसभा लढवण्याची संधी मिळू शकते, कोणकोणत्या नेत्यांची मुलं विधानसभेच्या रिंगणात आहेत, त्यातील कोणाला संधी मिळण्याची शक्यता जरा जास्त आहे, याचबद्दल आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय LagavBatti. सुरुवातीला लोकसभेच्या महाराष्ट्रातील राजकारणात केंद्रबिंदू ठरलेल्या बारामतीमध्ये जाऊयात. बारामतीत सध्या jay pawar विरुद्ध yugendra pawar हे संभाव्य उमेदवार असण्याची शक्यता आहे. yugendra pawar हे ajit pawar यांचे सख्खे पुतणे आहेत. बारामती कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष yugendra pawar हे बारामतीमधून शड्डू ठोकण्याच्या तयारीत आहेत. त्यासाठीची पूर्वतयारी yugendra pawar यांनी लोकसभा निवडणुकीपासूनच सुरू केली आहे. लोकसभा प्रचारात त्यांनी supriya sule यांची बाजू अगदी भक्कमपणे सांभाळताना तालुक्याच्या गावागावात आपला संपर्क वाढवला. सध्या ते गावभेट दौऱ्यानिमित्त प्रत्येक गावात सुद्धा जात आहेत. sharad pawar सुद्धा त्यांना त्यांच्या बरोबरती घेऊन फिरतायत. दुसरीकडे ajit pawar यांचे पुत्र पार्थ पवार यांनी सुद्धा युगेंद्र हे विरोधी उमेदवार असू शकतात असं म्हटलं होतं. दुसरीकडे पुण्याच्या कसबा पेठ विधानसभा मतदारसंघात सुद्धा माजी खासदार दिवंगत गिरीश बापट यांच्या सून swarada bapat यांच्या नावाची चर्चा आहे. तर याच ठिकाणी भाजपच्या माजी आमदार दिवंगत मुक्ता टिळक यांचे पुत्र म्हणजेच कुणाल हे सुद्धा दावेदार म्हणून पुढे येत आहेत. तशी त्यांच्या नावाची चर्चा सुद्धा आहे. मागील काही वर्षांपासून kunal talak पुण्यातील राजकारणात सक्रिय आहे. भारतीय जनता युवा मोर्चातर्फे प्रकाशित केल्या जाणाऱ्या राष्ट्रीय मासिक संपादकीय समिती सदस्य म्हणून ते कार्यरत आहेत. तिकडे सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोटमध्ये माजी राज्यमंत्री सिद्धराम मेहत्रे यांच्या कन्या शीतल मेहत्रे यांचं विधानसभेच्या निमित्तानं राजकीय लॉन्चिंग केलं जात आहे. माढामध्ये आमदार बबनराव शिंदे यांचे पुत्र रणजित सिंह की पुतणे धनराज या दोघांबाबत मात्र अजूनही उत्कंठा आहे. मागील पस्तीस वर्षांपासून babandada shinde हे माढा विधानसभेचे आमदार आहेत. काही दिवसांपूर्वी पुत्र रणजित सिंह शिंदे यांनी अंतरवाली सराटीमध्ये जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट सुद्धा घेतली होती. त्यानंतर रणजित सिंह शिंदे हे माढा विधानसभेतून यावेळेला निवडणूक लढतील अशा राजकीय चर्चांना सुद्धा उधाण आलं होतं. दिंडोरीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून विधानसभा निवडणुकीसाठी narhari zirval यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर मुलगा gokul zirval यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी हवी आहे. त्यामुळे जर gokul zirval यांना उमेदवारी घोषित झाली तर दिंडोरीमध्ये बाप विरुद्ध मुलगा अशी लढत होणार, यात मात्र काही दुमत नाहीये. सोलापुरातील सांगोला विधानसभा मतदारसंघाबद्दल जर बोलायचं झालं तर दिवंगत नेते Ganpatrao Deshmukh यांच्या नातवांपैकी aniket deshmukh की बाबासाहेब Deshmukh यांच्या नावाबाबत अजून फैसला व्हायचा आहे. सांगोला हा शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला म्हणून मानला जातो. पंचावन्न वर्षांहून अधिक काळ दिवंगत Ganpatrao Deshmukh यांनी सांगोला विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलं. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत हा किल्ला ढासळला. Ganpatrao Deshmukh यांच्या निधनानंतर दोन हजार एकोणीसला त्यांचे नातू डॉक्टर aniket deshmukh यांनी निवडणूक लढवली होती. त्यामध्ये शिवसेनेच्या शहाजीबापू पाटील यांनी त्यांचा पराभव केला होता. त्यानंतर aniket deshmukh हे मतदारसंघापासून तसे दूरच राहिले आणि त्यानंतर गणपतराव देशमुखांचे दुसरे नातू म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब Deshmukh हे राजकारणात हळूहळू सक्रिय व्हायला सुरुवात झाली. वाशिममधील कारंजाचे आमदार दिवंगत राजेंद्र पाटणी यांचे पुत्र जायक आता कारंजा मतदारसंघात सक्रिय झाले. त्यामुळे कारंजामध्ये विधानसभेसाठी त्यांना संधी मिळू शकते असं सुद्धा बोललं जाते. तिकडे Shrikant Jichkar यांचे पुत्र याज्ञवल्क्य यांनी काटोल मतदारसंघात आपला संपर्क वाढवलाय. नागपूर दक्षिण पश्चिम बद्दल विचार केला तर माजी मंत्री अनिल Deshmukh हे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या विरोधात रिंगणात असतील अशा बातम्या वाऱ्यासारख्या पसरत आहेत. तसं जर झालं तर त्यांचे पुत्र सलील Deshmukh हे वडिलांच्या काटोलमधून sharad pawar गटाकडून विधानसभा लढतील अशी शक्यता सुद्धा आता राजकीय वर्तुळात वर्तवली जाते. सोबतच माजी मंत्री अनिल राऊत यांचे पुत्र कुणाल राऊत सुद्धा यावेळी सज्ज आहेत. कुणाल राऊत यांनी अनुसूचित जातीसाठी राखीव चंद्रपूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची इच्छा पक्षाकडे बोलून दाखवली आहे. तशी चाचपणी सुद्धा त्यांनी सुरू केली आहे. तिकडे चंद्रपुरात विजय वडेट्टीवार हे ब्रह्मपुरीचे आमदार आहेत, तर त्यांच्या कन्या शिवानी वडेट्टीवार यांना चिमूरमधून congress संधी देणार का हा सुद्धा एक चर्चेचा विषय. विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार असोत की नितीन राऊत असोत, congress एका घरात एकच उमेदवारी देणार हे स्पष्ट आहे. त्यामुळे पुढच्या पिढीला आणखी काही काळ वाट पाहावी लागते का, congress एकाच घरात दोन तिकीट देणार का हे सुद्धा पाहावं लागेल. तिकडे मराठवाड्यात कोणाची चर्चा आहे? माजी मुख्यमंत्री आणि भाजपचे नेते खासदार अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजया यांची भोकरची विधानसभेची जागा लढवण्याची इच्छा आहे. राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेपासून श्रीजया या चांगल्याच चर्चेत सुद्धा राहिल्यात. शिवाय राहुल गांधींसोबतचा श्रीजया यांचा फोटो देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. तेव्हापासूनच श्रीजया यांच्या राजकारणातील प्रवेशाची चर्चा सुरू झाली होती. दुसरीकडे माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनाच परतूरमधून पुन्हा संधी द्यायची की त्यांचे पुत्र राहुल लोणीकर यांना उतरवायचं याबाबत थोडी साशंकता आहे. तर बीडमधील माजलगावमध्ये Ajit Pawar गटाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी त्यांचे पुतणे जयसिंग सोळंके यांना अलीकडेच वारसदार म्हणून स्वतः घोषित केलंय. त्यामुळे जयसिंग विधानसभा लढतील असं सध्या तरी मानलं जात आहे. संभाजीनगरमधून लोकसभेवरती गेलेले शिंदे सेनेचे संदीपान भुमरे हे त्यांच्या पैठण विधानसभा मतदारसंघात मुलगा विलास भुमरे यांच्या उमेदवारीसाठी आग्रह धरतील असा एक अंदाज राजकीय वर्तुळात मानला जातोय. महायुतीत साहजिकच हा मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला येतो. संदीपान भुमरे या मतदारसंघाचे विद्यमान आमदार होते, त्यामुळे ते आपला दावा कदापि सोडणार नाहीत. पण महायुतीतील घटक पक्ष असलेल्या भाजपा आणि राष्ट्रवादी congress Ajit Pawar या दोन्ही पक्षांनी पैठण विधानसभा मतदारसंघावरती दावा सांगायला आता सुरुवात केली आहे. नागपुरातील सावनेरमध्ये स्वतः लढू शकत नसल्यानं माजी मंत्री सुनील केदार त्यांच्या कन्येला लढवू शकतात. दक्षिण नागपुरात माजी केंद्रीय मंत्री विलास मुत्तेमवार यांचे पुत्र विशाल हे काँग्रेसतर्फे दावेदार आहेत. अहेरीमध्ये विद्यमान मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या विरुद्ध त्यांची कन्या आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भाग्यश्री या विधानसभा लढवू शकतात अशी सुद्धा चर्चा जोर धरतीये. तेव्हा तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या युवा आणि महाराष्ट्रातील लाडक्या नेत्यांच्या लाडक्या मुलांपैकी नेमकी कुणाला विधानसभेची संधी मिळणार? प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि LagavBatti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.